शरद पवार यांचे कुटुंब हे महाराष्ट्रातील एक मोठे राजकीय घराणे. या घराण्यात सध्या भाऊबंदकी चालू झाली आहे. त्यामुळे घरातील कोणीही बोललं की बातमी होते. शरद पवार यांनी घरासाठी सुद्धा रणनीती आखली आहे. सातत्याने घरातीलच कोणीतरी अजित पवारांवर टीका करायची असे धोरण त्यांनी आखले आहे. त्यामुळे अजित पवार यांचा निर्णय कसा चुकीचा आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न या मार्गाने होतो आहे. वास्तविक घरातील सर्वांनीच एकदा भूमिका जाहीर करायला हवी होती, परंतु धोरणी पवार कुटुंबाने त्यातही रणनीती आखली आहे. राजेंद्र पवार, सुनंदा पवार आणि रोहित पवार ही अजित पवारांची चुलत नाती अगोदरपासूनच त्यांच्या विरोधात होती. रोहित पवार सातत्याने अजित पवारांविरोधात बोलत आहे. राजेंद्र पवारांनी सुद्धा त्यांचं मत व्यक्त केलंय. त्यानंतर अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार यांनी शरद पवार गटाच्या कार्यालयाला भेट दिली. सुप्रिया सुळे यांच्या बाजूने प्रचार सुरू केला. त्यावेळी सख्खा पुतण्या काकाच्या विरोधात अशा बातम्या आल्या होत्या. वास्तविक श्रीनिवास पवार यांनी सुद्धा त्यावेळी भूमिका जाहीर करायला हवी होती, मात्र त्यांनी पुन्हा काही दिवस घेतले. बारामतीजवळील काटेवाडी या पवारांच्या मूळ गावच्या सभेच्या निमित्तानं अजित पवारांवर त्यांनी टीका केली. अगदी नालायक असे शब्द वापरले. त्यामुळे माध्यमांमध्ये आणि राज्याच्या राजकारणात सख्खा भाऊ अजित पवारांच्या विरोधात अशा बातम्या येऊ लागल्या. त्यावर प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या. आता शरद पवार यांच्या सख्ख्या बहीण सरोज पाटील बोलल्या आहेत. अजित पवार यांनी शरद पवारांवर केलेल्या टीकेमुळे दुःख झाल्याचं म्हणतानाच त्यांनी अजित पवारांना त्याचा पश्चातापही झाला असेल असं नमूद केलंय. राजकीय पातळी सोडल्याचं दुःख वाटतंय, पण आमच्या आईनं आम्हाला शिकवलं की रडत बसायचं नाही. कसा तोल सुटतो हे मला कळत नाही, पण शरदच्या बाबतीत त्याच्या तोंडून जी काही भाषा आली ते बोलता बोलता आलं असेल, कारण तो संवेदनशील आहे. आम्ही त्याला लहानपणापासून ओळखतो, त्याला कदाचित पश्चाताप झाला असेल असं त्या म्हणाल्या आहेत. भारतीय जनता पक्षावरही त्यांनी हल्लाबोल यावेळी केलेला आहे. भाजपचा सगळा रोख शरद पवारांवर आहे. हा माणूस खलास केला की राज्य आपल्या हातात आलं असं त्यांना वाटतं. म्हणून आंब्याच्या झाडाला जसं लोक दगड मारतात तसे ते शरद पवारांवर दगड मारत आहेत असं सरोज पाटील म्हणाले आहेत. बुधवारीही भाजपला सुप्रिया सुळेंना पाडायचं आहे आणि सुनेत्राला निवडून आणायचं आहे, त्यामुळे शरद पवारांचा पराभव होईल असं त्यांना वाटतं. पण बारामती शरद पवारांनी केलेलं काम, लोकांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं त्या म्हणाल्या. सुप्रिया सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली. तिला फुलासारखं वागवलं आहे लहानपणापासून, पण तिनं स्वतःमध्ये जो कायापालट केला त्याला तोड नाही. आम्हालाही कुणाला असं बोलता येणार नाही इतकं सुंदर ती लोकसभेत बोलते. मला कधी कधी लिहावंसं वाटतं की बाप से बेटी सवाई. तिचा अभ्यास खूप आहे, तिनं फार प्रगती केली आहे. तिला मराठी नीट बोलता येत नव्हतं, त्यात तिनं बरीच सुधारणा केली असं कौतुक सरोज पाटील यांनी केलेलं आहे. मला बाकीचं सांगता येत नाही काय होईल, कारण त्यांच्याकडं प्रचंड पैसा आहे. पैशाच्या जोरावर काहीही करू शकतात, पण सगळे लोक हा वाद घालतात ते चुकीचं आहे. आमच्या कुटुंबाला तडा जाणार नाही हे मला माहिती आहे. आता कुणाच्या बाजूने जायचं हे लोकांनी ठरवावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. पवार कुटुंबात शंभरहून अधिक सदस्य आहेत. त्यामध्ये सकाळ वृत्तपत्र समूहाचे प्रतापराव पवार, अभिजित पवार यांच्यापासून अनेकांचा समावेश आहे.
या शंभर जणांपैकी पत्नी सुनेत्रा आणि मुले पार्थ आणि जय वगळता कोणीही अजित पवार यांच्या बाजूने नाही हेच दाखवण्याचा प्रयत्न सध्या करण्यात येतो आहे.